आज अकलूजमध्ये सुशीलकुमार शिंदे यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा पार पडला. या सत्कार सोहळ्याला महाराष्ट्रातील अनेक नवनिर्वाचित खासदारांचा सन्मान करण्यात आला. यात श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते पाटील, ओमराजे निंबाळकर, बजरंग सोनवणे, विशाल पाटील यांच्यासह अनेक खासदारांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराच्या वेळी जेव्हा ओमराजे निंबाळकर यांचा सत्कार झाला, त्या सत्कारादरम्यान ओमराजे यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा भेट म्हणून देण्यात आला. तेव्हा ओमराजे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपल्या कपाळाला लावून आपली भावना व्यक्त केली. ओमराजे यांच्या कृतीचं सोशल मीडियावरून तुफान कौतुक होतंय. बघा नेमकं काय घडलं.
प्रकाश आप्पा पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. सन्माननीय खासदार संजय देशमुख साहेब यांना विनंती, आपण या सत्काराचा स्वीकार करावा.